हॅलो फ्रेंड, स्वागत आहे तुमचं राणी या ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असाल. तर चला, स्वीट मी तुम्हाला काय सांगितलं होतं मागे की ज्या दिवशी गुड न्यूज असेल त्या दिवशी मी स्वीट तुमच्यासमोर घेऊन बसेल आणि स्वीट खाऊनच तुम्हाला हे करेल, बरोबर, गुड न्यूज देईल. तर हे बघा, माझ्या आवडीचं स्वीट आहे ही कलाकंद. पहिलं तुम्ही घ्या फ्रेंड्स, घ्या, तोंड गोड करा आणि गुड न्यूज ऐकायला तयार राहा. तर आता मी पण खातीये आणि ही दुसरी जी आहे ती बालुशाही आहे. तर मी तुम्हाला सांगितलं होतं, तर हे दुसरं पण स्वीट तुम्ही घ्या फ्रेंड्स, घ्या, दिसतंय ना, घ्या तुम्ही, तोंड गोड करा आणि गुड न्यूज ऐकायला तयार राहा. तर माझे कामं झालेले आहेत. तुम्हाला माहिती आहे, बऱ्याच लोकांना, माझ्या लोकांना माहिती आहे की माझं एक्झॅक्टली काय काम झालं असेल. तर आता इथं स्पष्ट सध्या तरी लगेच क्लिअर करू शकत नाही. तसंही काका हलवाईची मिठाई आहे. चितळे आणि काका हलवाई हे दोनच ब्रँड मला आवडतात. हां, तर मला तुम्हाला ह्याच्यावरून पण सांगायचे, <clears throat> ज्याची क्वालिटी चांगली आहे त्याचंच मी हे करत असते. आणि ह्याच्यात काही शो अप नाही, मोठेपणा नाही, दिखावा नाही, माझ्याकडे किती काय आहे हे दाखवायचं नाही, गैरसमज करून घेऊ नका. तर मी जी जी काही सांगत असते बरं का, की आता मला ही बालुशाही खावीशी वाटत होती मागच्या आठवड्यामध्ये. मग मी मुलाला म्हटलं की स्वीट होममधून बालुशाही आण. तर आता त्याला चितळेचं सांगितलं होतं, परंतु चितळेचं जवळपास त्याला काही भेटलं नाही, त्यानं कुठून तरी आणली. आणि ॲक्च्युली खोटं बोलत नाही, तुम्हाला सांगते, बालुशाही आणली होती, अशी बालुशाही होती, कडवट लागत होती, कडवट. मग मी खाल्ली, मिक्स दिल्या होत्या त्यानं, ताजी आणि शिळ्या मिक्स दिल्या होत्या. म्हणजे त्या ज्या कडवट लागत होत्या त्या जास्ती दिवसाच्या होत्या आणि त्याच्यात काही मिक्स होत्या ज्या व्यवस्थित होत्या, पण एवढ्या ब्रँडेड नव्हत्या आणि चांगली क्वालिटी नव्हती, एवढं मात्र मी सांगू शकते, कारण टेस्ट बिलकुल नव्हती. बालुशाही हा मी लहानपणापासून प्रकार खात आहे. मला अधूनमधून खावंसं वाटलं की मी आणत असते. प्रत्येक स्वीट आणत असते मी वेगळं वेगळं हमेशा, परंतु ठराविक कधीतरी बालुशाही खावं वाटली तर तीच आणत असते. तर तुम्हाला सांगते, ती आणली होती, मग मी एक खाल्ली, व्यवस्थित होती, दुसरी खायला घेतली की कडवट लागली मला आणि मी तशीच ठेवून दिली.
तशीच ठेवून दिली. मी मुलाला फोन केला आणि त्याला म्हटलं, कुठून आणली आहे तू बालुशाही? मग ते स्वीट होम कुठं आहे, काय आहे, मी असं चौकशी करत होते. तर तो म्हणे, काय झालं, काय झालं सांग ना. मी म्हटलं, तू कुठून आणली आणि फ्रेश नाही आहे म्हटलं आणि ती कडू लागती. तर तो म्हणे, दे टाकून. म्हटलं, टाकून नाही द्यायचं, त्या माणसाला दाखवून द्यायचं की तू ग्राहकाची फसवणूक करतोय आणि ह्याच्यापासून फूड पॉयझन झालं तर, एखाद्या व्यक्तीनं खाल्ली आणि त्याला लवकर लक्षात नाही आलं आणि त्याला जर ते फूड पॉयझन झालं तर काय करणार? तर मला म्हणतो, जाऊ दे, लय लक्ष देते, लय नसते हे करायचं, दे टाकून, खायची नाही तर बरं का. मग मी तशीच ठेवली. त्याला खोटं वाटायला नको, त्याला असं वाटतं की मम्मीला काही गोष्टी आवडत नाही आहेत, पण परंतु मी दोन पैसे जास्तीचे गेले तरी हरकत नाही, पण थोडंसं आणि चांगलंच खावं, माझं असं मत असतं ना की मी किती ब्रँडेड वस्तू खाते, शो अप करायचा आहे, लई ही आहे, अशातला हेतू नसतो. थोडंच पण चांगलं खावं. आणि हे गरीबातला गरीबसुद्धा असाच विचार करतो आणि असंच खातो, काही खात नाही, हे पण लक्षात घ्या तुम्ही. मग तो घरी आल्याच्या नंतर मी त्याला पण टेस्ट करायला दिली, त्यानं खाल्ली. खाल्ल्याच्या नंतर तो पण म्हणे, हा मम्मी बरोबर आहे, दे डस्टबिनला टाकून. ते अन्न इच्छा नसताना सुद्धा आम्हाला पैसे देऊन आणावं लागलं, खाता नाही भेटलं, टाकून दिलं. म्हणून मला जशी गुड न्यूज भेटली तसं तुम्हाला सांगते, मी काल काल आणले हे. तर तो बालुशाहीचा बॉक्स रिकामा झाला म्हणून मी एकत्र ठेवली बालुशाही आणि हे दोन्हीही मी घेऊन आले काल. आणि फ्रूट्स आणायला गेले, तुम्हाला म्हटलं नव्हतं का, काल फ्रूट्स पण आणले. त्याच वेळेला तिथं काका हलवायचं दिसलं, म्हटलं चला एकदा ट्राय करूया ह्यांचं कसं आहे. तर मध्ये गेल्यावर मला स्वच्छता बी वाटली आणि क्वालिटी बी छान वाटली, म्हणून मी ते आणलं. आणि मला तुम्हाला गुड न्यूज द्यायची होती की माझं काम पूर्ण झाले. माझ्या जुन्या लोकांना किंवा माझ्या लोकांना नक्कीच माहिती आहे की माझे कुठले कामं होणार होते आणि ते कामं झालेत. फायनली एवढ्या वर्षापासूनचं टेन्शन माझं गेले. आणि मला जे सांगितलं होतं सचिन तू, ते पण काम करून झालेलं आहे. तर तू जसं म्हणला सांगू पण नका आणि दाखवू पण नका, तर म्हणून मी दाखवणार नाही आहे आणि सांगत पण नाही आहे नाव घेऊन बरं का. तर ते पण झालेलं आहे, कारण मला माहिती आहे आता माझ्या मागे काय लागणार आहे, बरोबर की नाही. जर हे कामं झाले तर माझ्या मागे काय लागणार आहे आणि माझी हालत आणि काय होणार आहे हे पण मला माहिती आहे. परंतु त्याच्याबरोबरच एक अशी गोष्ट घडली, ह्या गुड न्यूज बरोबरच एक नंतर अशी गोष्ट घडली की दुसऱ्या प्रकरणात अटकलाय. तर आता त्याच्यातून सुटणं खूप अवघड आहे.
खूप अवघड. तर पुढे कळणारच आहे, मी नक्कीच सांगणार आहे. हा फक्त 5 मिनिटाचा व्हिडिओ फक्त फक्त गुड न्यूज शेअर करण्यासाठी आहे. तर मला नक्कीच सांगा तुम्हाला गुड न्यूज कुठली असेल आणि काय असेल. आणि माझ्या संदर्भातल्याच दोन्हीच्या दोन्ही गुड न्यूज आहेत. आणि प्राचीताई, मला तू सांगितलं होतं की हा निर्णय घेऊ नको, तुझ्या जरी ह्याच्यासाठी नसेल तर पुढे मुलांच्या भविष्यासाठी. परंतु तुला सांगायचं आहे, पुढच्या व्हिडिओमध्ये मी पूर्ण क्लिअरमध्ये तुम्हाला सगळं सांगणार आहे की आज एवढं सगळं गुड न्यूज असूनसुद्धा मला एवढे आनंद होत नाही, कारण की आपण दुसऱ्याचं वाईट केले की आपलं वाईट होतं. परंतु मी वाईट केलेलं नाही आहे. मी जे काही बी केलं ना ते एवढ्या वर्षाचे परतफेड आहे त्या माणसासाठी. एवढं फक्त समजून घे की ही परतफेड आहे. आणि खूप त्रास सहन करावा लागला, खूप ह्याच्यातून जावं लागले, खूप मेहनत घ्यावी लागली आणि खूप म्हणतात ना की ह्याचं फळ भेटतं, तोच प्रकार झाला आहे. फळ हे मला भेटले आणि त्याला पण भेटले, परंतु वाईट पद्धतीतनं भेटले. त्रास हो आपला आणि त्या व्यक्तीचा आता कसलाही संबंध राहिलेला नाही आहे, बरोबर की नाही? तर तरी पण मी डिटेल्समध्ये व्हिडिओ बनवणार त्याच्यावरती एक तुम्हाला सांगण्यासाठी की जे काय व्हायचं होतं ते झालेलं आहे. त्या गोष्टी आता बदलू शकत नाही, कुणाचाही बाप बदलू शकत नाही. आणि ज्या गोष्टी झाल्यात त्या मला तरी समाधानी वाटतात आणि मला सुकून भेटलं आहे. भलेही आता पुढं काय होईल, किती त्रास होईल, काय काय होईल, सगळं होईल, परंतु जे व्हायचं आहे ते होऊ द्या. माझ्यासाठी जे काही बी झाले ते चांगलंच झाले. आणि आनंद कुठल्या गोष्टीचा आहे? एकाच गोष्टीचा आनंद आहे, एकाच गोष्टीचा आनंद आहे. आणि खूप खूप प्रयत्न करावे लागलेत, खूप ह्याच्यातून जावं लागले आणि खूप तर चला, तुमच्या आशीर्वादाने किंवा स्वामींच्या कृपेने, स्वामींचं नाव घेणार नाही कारण की ह्याच्यात काही वाईट गोष्ट बी आहे, तर स्वामी कधी कुणाचं वाईट करत नाहीत, बरोबर की नाही? तर माझ्यासाठी वाईट नाही, चांगलंच आहे. ज्याच्यासाठी असेल ते त्याच्यासाठी वाईट असणार आहे, परंतु आपण किती बी केलं तर एक माणूस आहे मी, आणि मला जाणून बुजून ह्या गोष्टी सगळ्या करायच्या नव्हत्या, परंतु खूप काही माज होता आणि खूप काही होतं. म्हणून कसं असते, गर्वाचं घर कधी ना कधी खाली येतच असतं, भले ती कुणाच्या ना कुणाच्या हातून त्या गोष्टी घडायच्या असतात. आणि जर माझ्या हातून घडल्यात तर मला नाही वाटत काही चुकीचं घडले. आणि जे व्हायचं होतं ते चांगलंच झाले, माझ्यासाठी चांगलं झाले. भविष्यामध्ये माणसाने ह्याच्यावरून शिकावं की कितपत कुणाला त्रास द्यावा आणि कितपत कुणाची जिंदगी बरबाद करावी. हां, तर बरबादीची शेवटसुद्धा होत असतो, एवढं मात्र लक्षात घ्या. आणि तो शेवट झालेला आहे. तर माझ्यासाठी आनंदाची बातमी आहे. तर मी पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्कीच सांगण्याचा प्रयत्न करणार आहे, कारण आता मला तेवढा वेळ नाही आहे. मी स्वयंपाक बनवायचा आहे मला आणि टायमिंग खूप झालेलं आहे. तर मी स्वयंपाक बनवते आणि पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच तुम्हाला सगळ्या गोष्टी क्लिअर व्यवस्थित सांगण्याचा प्रयत्न करते. तर चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत मस्त खा, स्वस्थ राहा आणि आपली आपली काळजी घ्या. आणि तुम्ही सांगा मला की मी क्लिअरमध्ये सांगू का नको, नाहीतर परत तुम्ही म्हणायचं ते एवढं सगळं झालं आहे परत सांगत बसली. तुम्ही जर म्हटलात, माझ्या लोकांना विचारते, तुम्ही जर म्हणलात की ताई झालं गेलं सोडून दे, सांगू पण नको, तर मी सांगणार नाही. आणि जर तुम्ही म्हणलात डिटेल्समध्ये सांग, तर मी नक्कीच सांगेल. बाकी असो, श्री स्वामी समर्थ. तर चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.